चोळी हिरवीगार, हिरवे हिरवे पातळ चोळी हिरवीगार. माहूरच्या माहूरच्या राणीनं केला हा शृंगार, माहूरच्या राणीनं केला हा शृंगार. माते तुझा मुकुट कोणी घडविला, माते तुझा मुकुट कोणी घडविला, सोन्याच्या साखळीत तो गुंफिला, सोन्याच्या साखळीत तो गुंफिला. मुकुट घडविणारा धन्य तो सोनार, मुकुट घडविणारा धन्य तो सोनार. माहूरच्या माहूरच्या राणीनं केला हा शृंगार, माहूरच्या राणीनं केला हा शृंगार. हो हिरवे हिरवे पातळ चोळी हिरवीगार, हिरवे हिरवे पातळ चोळी हिरवीगार. माहूरच्या माहूरच्या राणीनं केला हा शृंगार, माहूरच्या राणीनं केला हा शृंगार, माहूरच्या राणीनं केला हा शृंगार.
शारदा माता की
जय.